नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025 यांचे पेपर 23 नोव्हेंबरला डिक्लेअर झालेला आहे. मित्रांनो, आज आपण TET 2011 ते 24पर्यंत आलेले प्रश्न स्पष्टीकरणासह या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व कन्सेप्ट या ठिकाणी आपले क्लिअर होऊन जातील. आजच्या या सेशनमध्ये आपण मानसशास्त्रज्ञ म्हणजेच मानसशास्त्र या विषयावरील जो काही महत्त्वाचा मानसशास्त्रज्ञ आहे जीन पियाजे, जे की यावर 100% प्रश्न विचारला जातो. तर मित्रांनो, TET 2011 ते 24पर्यंत जीन पियाजे ह्या मानसशास्त्रज्ञावर जेवढे काही प्रश्न आले होते ते सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह आणि कन्सेप्ट क्लिअर या ठिकाणी करून घेणार आहोत. ओके, TET परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारं असे आपण या ठिकाणी आपल्या या चॅनलवरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर यांची काय केलेलं आहे तर एक सिरीज सुरू केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने या यूट्यूब चॅनलवरती दररोज व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. ओके, तुम्ही बघितले असाल जवळपास 20 ते 25 व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. मानसशास्त्र या विषयावरती जेवढे काही अवघड लेवलचे प्रश्न आहे किंवा महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपण कव्हर करत आहोत. मित्रांनो, दररोज आपल्याला या ठिकाणी या यूट्यूब चॅनलवरती मानसशास्त्र या विषयावरचा 30 प्रश्नांचा सराव आपल्या या ठिकाणी होत आहेत. ओके, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जीन पियाजे या मानसशास्त्रज्ञावरती 100% प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत. तुम्ही बघत असाल त्यामध्ये जीन पियाजेवरती 2 ते 3 प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओके, यापूर्वीचे जेवढे काही व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओज तुम्हाला पाहायचा आहे, कारण त्यामध्ये तुमचे कन्सेप्ट आणि सोबतच स्पष्टीकरणासह उत्तरं त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. ओके, आता वळूया प्रश्न आपल्याला जीन पियाजे या मानसशास्त्रज्ञावरती कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते ते. ओके मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल TET 2013 या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न पहा, जीन पियाजेने व्यक्तीच्या बौद्धिक विकासाच्या दृष्टीने ठरविलेल्या टप्प्यांमध्ये पुढीलपैकी कोणता टप्पा यांचा समावेश होत नाही? म्हणजे जीन पियाजेने जी बौद्धिक विकासाच्या दृष्टीने ठरवलेले टप्पे आहे तर यापैकी कोणत्या टप्प्याचा समावेश केलेला नाही? मग या ठिकाणी आपल्याला पर्यायावरून सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, अमूर्त क्रियाकाल अवस्था या टप्प्याचा या ठिकाणी त्यांनी समावेश केलेला नाही. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. मग आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे टप्पे, किती टप्पे त्यांनी सांगितलेले आहे मित्रांनो. जीन पियाजे यांनी बौद्धिक विकासाचे एकूण 4 टप्पे सांगितलेले आहे. किती? 4 टप्पे दिलेले आहे. तर कोणकोणते टप्पे आहे? तर पहिला टप्पा आहे संवेदीगामक, हे 0 ते 2 वर्षापर्यंतचा या ठिकाणी संवेदीगामक हा टप्पा आपण या ठिकाणी मानतो. यालाच इंग्रजीमध्ये सेन्सरी मोटर स्टेजेस आपण असं म्हणतो. ओके, त्याच्यानंतर दुसरा टप्पा आहे पूर्वसंक्रियात्मक.
हे आहे 2 ते 7 वर्षापर्यंतचा आहे. त्याच्यानंतर तिसरा टप्पा मूर्त संक्रियात्मक 7 ते 11 वर्षापर्यंतचा हा टप्पा आहे. त्याच्यानंतर शेवटचा चौथा टप्पा म्हणजेच औपचारिक संक्रियात्मक टप्पा, हे 11 वर्षानंतर ते 18 वर्षापर्यंतचा आपण याला कन्सिडर करतो मित्रांनो. ठीक आहे, तर अमूर्त क्रियाकाल हा एक स्वतंत्र टप्पा नाही. ओके, अमूर्त क्रियाकाल हा जो आहे हा एक स्वतंत्र टप्पा नाही, म्हणून या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर अमूर्त क्रियाकाल अवस्था हे या ठिकाणी होतं. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील. जीन पियाजेचे किती टप्पे आहेत? 4. कोणकोणते आहेत ते आपण या ठिकाणी बघितलेले आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेला येतात. ठीक आहे, आता पहा पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, संकल्पना निर्मितीसाठी व अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे असे आग्रही मत कोणी मांडले? TET 2013 या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. मग या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? मग पर्याय डी, जीन पियाजे. ओके, यांनी प्रथम अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे असे त्यांनी मत मांडले होते. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये आपण बघूया काय दिलेलं आहे. तर पियाजेच्या मते मुलं स्वतः अनुभव घेऊन ज्ञान निर्माण करतात. प्रत्यक्ष अनुभवाशिवाय अमूर्त विचार शक्यच नाही, हे कन्स्ट्रक्टिव्हिझम तत्व आहे. हे कोणाचं आहे? जीन पियाजेचा कन्स्ट्रक्टिव्हिझम हे तत्व आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा पाहायचा आपल्याला. पहा काय दिलेला आहे, जेव्हा साधना चेतकाचे वर्गीकरण करण्यास शिकवते व संवाद साधण्याच्या दृष्टीने विचार करू लागते तेव्हा जीन पियाजेच्या मते या अवस्थेत डॅश डॅश असे म्हणतात. TET 2014 या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी, बौद्धिक विकासाच्या अवस्था. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये आपण या ठिकाणी पॉईंट क्लिअर करणार आहोत. तर पहा, बौद्धिक विकास म्हणजे संज्ञानात्मक प्रगती, जसे की विचार, तर्क, वर्गीकरण आणि संवाद कौशल्ये विकसित होणे हे या ठिकाणी बौद्धिक विकासाचे काय आहे तर अवस्था आहे. ओके, याचे वर्गीकरण आहे, लक्षात ठेवा. आता पुढचा प्रश्न पाहायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक चौथा काय दिलेला आहे पहा. या ठिकाणी आपल्याला जीन पियाजेच्या पुढीलपैकी कोणत्या अवस्थेमध्ये मूल बोधाचे व संबोधाचे वर्गीकरण करायला शिकते आणि कृतीतून निष्कर्ष काढायला शिकते? TET 2018 या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी, मूर्त क्रियाकाल अवस्था. आताच बघितलं आपण, जीन पियाजेने पुढीलपैकी कोणत्या अवस्थेला, हे आहे मित्रांनो अवस्था, ते म्हणजे स्टेजेस. ओके, ते स्तर म्हणतो आपण त्याला, टप्पा म्हणतो. ओके, मग या ठिकाणी त्यांनी दिलेली जी अवस्था आहे यामध्ये मूलबोधाचे व संबोधाचे वर्गीकरण करायला शिकते आणि कृतीतून निष्कर्ष काढायला शिकते. तर ही कोणती अवस्था आहे? तर मूर्त क्रियाकाल अवस्था आहे. ओके, लक्षात ठेवा. आता पुढचा या ठिकाणी आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. हा जो टप्पा आहे हा मूल तर्कशुद्ध विचार करायला शिकवते आणि प्रत्यक्ष वस्तूवर आधारित कृतीतून निष्कर्ष काढते, यालाच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेस म्हणतो आपण. ओके, काय म्हणतो? कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेस म्हणतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा पहा काय दिलेला आहे. खाली दिलेल्या जीन पियाजेच्या यांच्या व्यक्तीच्या बौद्धिक विकासातील टप्पे व त्यातील घटक यांच्या योग्य क्रम आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे, म्हणजे जोड्या जुळवायचा आहे. TET 2017 यावर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. मग या ठिकाणी पहा, अशी विकासाची टप्पे दिलेली आहे त्यांची आणि त्याच्यानंतर घटक दिलेला आहे. आता या पर्यायापैकी कोणता अचूक पर्याय आपला या ठिकाणी उत्तर असणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर आता सुरुवातीला पहा, शब्दपूर्व अवस्था काय आहे. शब्दपूर्व अवस्था या ठिकाणी आपल्या या टप्प्याचा जो घटक आहे ते कुठे दिलेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी क मध्ये पाहायला मिळतो मित्रांनो, मूल चेतकाचे वर्गीकरण करायला शिकते. शब्दपूर्व अवस्थामध्ये काय, तर मुलं काय करतात, तर त्या शब्दाचे वर्गीकरण करायला शिकते. ओके, त्याच्यानंतर पुढचा जो टप्पा दिलेला आहे विकासाचा, क्रियापूर्व प्रतिनिधित्वाचा. मग या प्रश्नाचं उत्तर पहा मित्रांनो, पर्याय 2 मध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. मग पहिल्याचा क आलं, दुसऱ्याचा ब येणार. मग आता पहा, क्रियापूर्व प्रतिनिधित्वाचा म्हणजे काही प्रमाणात संबोध निर्मिती होते. हा जो टप्पा आहे यामध्ये काही प्रमाणात संबोध निर्मितीची या ठिकाणी होते. ओके, त्याच्यानंतर तिसरा मूर्त क्रियाकाल अवस्था, तिसऱ्यासाठी आहे ड, म्हणजे नैसर्गिक घटकावरून निष्कर्ष काढू लागते. मूर्त क्रियाकाल अवस्थेमध्ये नैसर्गिक घटनांवरून निष्कर्ष काढू लागते या ठिकाणी. त्याच्यानंतर चौथा टप्पा आहे विकासाचा, बौद्धिक विकासाची अवस्था आपल्या या ठिकाणी घटकामध्ये दिलेला आहे पर्याय अ, म्हणजेच काय, वैचारिक समस्या. अशा पद्धतीने पर्याय 2 आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला दररोज जर अशाच पद्धतीने शिकायचे असतील, आपण या ठिकाणी मानसशास्त्र या विषयावरती 30 प्रश्नांचा सराव करत आहोत. आणि सोबतच मित्रांनो 30 प्रश्नांचा सराव म्हणजे आपल्या या ठिकाणी जवळपास 90 प्रश्नांचा सराव होत आहे. कारण तर आपण प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण या ठिकाणी पाहत आहोत. मग विश्लेषण पाहिल्यानंतर त्या विश्लेषणाच्या आधारावरती जरी प्रश्न विचारला तरी तुम्ही त्या प्रश्नाचं अचूक उत्तर देऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने शिकायचे असेल, आपण जवळपास 15 दिवसापासून रेग्युलर क्लासेस अपलोड करत आहोत आपल्या चॅनलवरती. ओके, 15 दिवसापासून आपण रेग्युलर आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. आणि मित्रांनो पूर्ण फ्री कंटेंट मिळणार आहे तुम्हाला, कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेचच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच पद्धतीचे प्रश्न डेली बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतील. आज आपण जीन पियाजेवरती प्रश्न घेतली, उद्या वायगोस्कीवरती प्रश्न घेणार आहोत जे की परीक्षेला विचारले होते तेच, त्याच्यानंतर कोहलबर्गचे, असे आपण टप्प्याटप्प्याने या ठिकाणी डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच जर तुमचे मित्र मैत्रिणी वगैरे जर TETची तयारी करत असेल तर त्यांना पण तुम्ही आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्हाला जर आणखी काही या क्लासेसमध्ये चेंजेस करण्यासारखं वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आपण तुमच्या पद्धतीनुसार व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करत जाऊ मित्रांनो. ठीक आहे, सोबतच तुम्हाला जर या क्लासेसची PDF हवी असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपचा लिंक वर क्लिक करून तुम्ही जॉईन करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला या क्लासेसची PDF मिळून जाईल. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा मग मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 पाहूया. पहा काय दिलेला आहे, जीन पियाजेच्या मते मूल विकासाच्या पहिल्या टप्प्यात जन्मापासून साधारणतः 2 वर्षाच्या वयापर्यंत चांगली शिकते. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी, इंद्रियाच्या वापराद्वारे. पहा, जे पियाजेच्या मतानुसार मुलं जी आहे विकासाच्या पहिल्या टप्प्यात म्हणजे जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या वयापर्यंत काय करतात तर ते चांगले शिकतात. आता याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पाहायला मिळते. पहा, शॉर्टमध्येच आहे. पहिली अवस्था याला सेन्सरी मोटर स्टेज म्हणतो आपण. 0 ते 2 वर्षापर्यंतची ही स्टेजेस आहे. यामध्ये मुलं काय करतात तर स्पर्श करून, दृष्टी म्हणजे पाहून, ऐकून आणि अशा पद्धतीने इंद्रियाद्वारे मुलं काय करतात तर लहान बाळ हे शिकत असतात. ओके, लक्षात ठेवा, 0 ते 2 वर्ष म्हणजेच सेन्सरी मोटर स्टेज ही पहिली अवस्था आहे. कशाची? तर जीन पियाजे यांची. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न 7वा पहा. पियाजेच्या मते खालीलपैकी कोणते घटक विकासावर प्रभाव टाकण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात? पियाजेच्या मते कोणता घटक आहे जो विकासावर प्रभाव टाकण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, भौतिक जागाचा अनुभव घेणे हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, महत्त्वाचेच पॉईंट दिलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार. पहा मित्रांनो, आता या ठिकाणी आपली जवळपास सर्वच पॉईंट क्लिअर होत आहेत. ओके, मग यासाठी आपल्याला फक्त काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओज पाहायला मिळतील. कारण जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल आपण तेव्हा काही सेकंदात तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 23 नोव्हेंबर म्हणजे आपण 22 नोव्हेंबरपर्यंत डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, आणि फ्रीमध्ये तुमचा या ठिकाणी सराव होणार आहे. ओके, फक्त 30 मिनिटं आपल्या या चॅनलवरती तुम्हाला वेळ द्यायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहा, पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाचा जो सिद्धांत आहे यानुसार मुलांचे बौद्धिक म्हणजे कॉग्निटिव्ह विकास सक्रिय अनुभवावर अवलंबून असतो. म्हणजे मुलाचं जे बौद्धिक आहे, कॉग्निटिव्ह आहे, ते विकासाचा सक्रिय अनुभवावर अवलंबून असतो. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट, भौतिक जगाचा अनुभव घेणे म्हणजेच फिजिकल एक्सपिरियन्स हा मुख्य घटक आहे. कारण मुलं वस्तू, क्रियाकलाप आणि परिस्थितीचा अनुभव घेत ते शिकतात. म्हणजे परिस्थितीचा जो अनुभव घेतात ते काय करतात तर मुलं शिकतात. ओके, त्याच्यानंतरचा पॉईंट आहे मुलांचे विचार, तर्कशक्ती आणि समस्या सोडवण्याची क्षमता या प्रत्यक्ष अनुभवातून विकसित होतात. ओके, हे जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहायचा, प्रश्न क्रमांक 8वा. पहा मित्रांनो, काय दिलेलं आहे तर रचनेच्या स्थिरतेची संकल्पना पियाजेच्या विकासाच्या कोणत्या टप्प्यात प्राप्त होते? TET December 2018 या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी, संवेदीगामक. ओके, आपण यालाच सेन्सरी मोटर स्टेज म्हणतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काही पॉईंट क्लिअर करायचा आहे. संवेदीगामक अवस्था आपण आत्ताच पाहिलं, 0 ते 2 वर्षापर्यंत मूल जे बाळ असतात ते वस्तू टिकून राहतात, म्हणजे त्यांच्या माइंडमध्ये, म्हणजेच आपण त्याला म्हणणार ऑब्जेक्ट परमानन्स ही संकल्पना त्यांची काय होते तर या ठिकाणी डेव्हलप होते किंवा संकल्पना शिकतात ते. ओके, ऑब्जेक्ट परमानन्स ही जी संकल्पना आहे ही ते शिकतात, म्हणजे वस्तू त्यांच्या माइंडमध्ये हे टिकून राहते असं आपण शॉर्टमध्ये म्हणू शकतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 पहा काय दिलेला आहे. जीन पियाजेच्या मते विशिष्ट व मनोवैज्ञानिक संरचना ना अनुभवातून योग्य अर्थ काढण्याचे जे पद्धतशीर मार्ग आहे याला काय म्हणतात? म्हणजे विशिष्ट मनोवैज्ञानिक रचनांना अनुभवातून योग्य अर्थ काढण्याचे पद्धतशीर मार्ग काय म्हणतात? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, स्कीमा. ओके, आता याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया, आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जातील. पहा, आता स्कीमा म्हणजे अनुभव साठवून ठेवण्याची आणि त्याच्या आधारे नवीन अनुभव समजून घेण्याची जी मानसिक चौकट आहे याला मेंटल फ्रेमवर्क म्हणायचं आहे, त्यालाच म्हणायचं आहे स्कीमा. ओके, आता पुढचा प्रश्न पाहायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक 10वा. प्रश्न असा आहे, जीन पियाजे आणि लेव वायगोत्स्की सारखे मानस शास्त्रज्ञ रचनावादी शिक्षणाकडे कसे पाहतात? जुलै 2019ला आलेला हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला पहा, जीन पियाजे आणि लेव वायगोत्स्की ह्यासारखे जे मानसशास्त्रज्ञ आहे यांनी संरचनावादी शिक्षणाकडे कसे पाहतात? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, सक्रिय विनियोगाद्वारे अर्थनिर्मितीची प्रक्रिया. ठीक आहे, या ठिकाणी आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करूया. पहा काय दिलेलं आहे ते, सक्रिय विनियोगाद्वारे अर्थनिर्मितीची प्रक्रिया. मग महत्त्वाचे मुद्दे काय आहे तर यामध्ये शिकणारा व्यक्ती सक्रिय भूमिका बजावतो, तो आपले ज्ञान स्वतः निर्माण म्हणजेच कन्स्ट्रक्ट करतो. आता या ठिकाणी तिसरा मुद्दा आहे की शिकणे म्हणजे सक्रिय विनियोगाद्वारे ॲक्टिव्ह एंगेजमेंट, ज्ञानाशी अर्थपूर्ण संबंध जोडणे. आता याचा अर्थ पण लक्षात ठेवा, ज्ञानाशी अर्थपूर्ण संबंध जोडणे. शिक्षकाची भूमिका म्हणजे मार्गदर्शक व सहाय्यक अशी असते. मार्गदर्शक व सहाय्यकला इंग्रजीमध्ये फॅसिलिटेटर म्हणतात, लक्षात ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. पहा काय दिलेला आहे, जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांताच्या परिणामानंतर इयत्ता 6 ते 8च्या शिक्षकाने त्याच्या किंवा तिच्या वर्गात काय करावे? पहा, जीन पियाजेचा जो संज्ञानात्मक विकास आहे, विकासाचा सिद्धांत आहे, या परिणामानंतर इयत्ता 6 ते 8च्या शिक्षकाने त्याचा किंवा तिचा वर्गात काय करायला पाहिजे? तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी मध्ये, अशा समस्या मांडल्या पाहिजेत ज्यांच्यासाठी तर्कावर आधारित उपाय आवश्यक आहे. अशा पद्धतीने समस्या मांडायला पाहिजे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. या वयात विद्यार्थी कॉन्क्रीट ऑपरेशनल अवस्थेत म्हणजे स्टेजेसमध्ये असतात.
त्यामुळे समस्यांवर तर्कशुद्ध विचार करण्यास ते काय असतात, सक्षम असतात. म्हणजे जी समस्या आहे त्याच्यावरती तर्कशुद्ध विचार करण्यास ते कसे असतात, तर सक्रिय म्हणजे सक्षम असतात. ओके, त्याच्यानंतर 12वा प्रश्न 12वा असा आहे, जीन पियाजेच्या मते मुले अमूर्त संक्रियात्मक टप्प्यात डॅश डॅश आहे. ओके, मग या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी मध्ये काल्पनिक अनुमानात्मक तर्क आणि प्रस्तावित विचार करण्यास सक्षम आहे. या ठिकाणी हा या पद्धतीचा या आपल्या जीन पियाजेच्या मते मुले अमूर्त संक्रियात्मक टप्प्यात या ठिकाणी पर्याय सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये या ठिकाणी जास्त काही विशेष माहिती दिलेली नाही. तर प्रश्न क्रमांक 13वा पाहायचा आपल्याला. प्रश्न असा आहे की मुले सक्रियपणे जगाची समज निर्माण करतात हे विधान कोणी मांडले? आता आपण जीन पियाजेबद्दल बघत आहोत, मग या प्रश्नाचं उत्तर पण जीन पियाजेच असणार आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं जो मत आहे, त्यांचं जो विधान आहे ते लक्षात ठेवा. ठीक आहे, जीन पियाजेने दिलेला विधान आपल्याला जर विचारलं तर आपल्याला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. काय आहे तर मुले सक्रियपणे जगाची समज निर्माण करतात. ओके, आता या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पहा महत्त्वाचे पॉईंट आहे, फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेस मध्ये मुले कल्पना, तर्क, संभाव्यता यावर काय करतात तर विचार करू शकतात. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा पहा काय दिलेला आहे, पियाजेच्या सिद्धांतामध्ये संज्ञानात्मक प्रणालीसाठी स्कीमाची पुनर्रचना करणे आणि त्यांना स्कीमाशी जोडणे याला काय म्हणतात? तर पहा महत्त्वाचं आहे, या ठिकाणी व्याख्या दिलेली आहे एक प्रकारची आपल्याला. जीन पियाजेच्या सिद्धांतामध्ये संज्ञानात्मक प्रणालीसाठी स्कीमाची पुनर्रचना जी आहे ती करणे आणि त्यांना स्कीमाशी जोडणे याला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, समायोजन, यालाच आपण ॲकोमोडेशन म्हणतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट असणार आहे आणि मित्रांनो तुम्ही नोट्समध्ये पण लिहू शकता. ओके, आता पियाजेच्या संज्ञानात्मक सिद्धांतानुसार मुलं नवीन अनुभव घेताना त्यांच्या विद्यमान स्कीमामध्ये बसवतात. ओके, जर नवीन अनुभव विद्यमान स्कीमाशी जुळत नसेल तर स्कीमा बदलावी लागते किंवा पुनर्रचना होते. ही प्रक्रिया जी असते यालाच अकोमोडेशन म्हणायचं आहे, म्हणजेच समायोजन म्हणायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 15वा पहा काय दिलेला आहे, मुलाचे सध्याचे ज्ञान आणि तो किंवा समर्थनासह काय ऐकू शकतो यामधील अंतरांमध्ये नवीन ज्ञान तयार केले जाते हे असे मत कोणी मांडले? तर ह्या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, जीन पियाजे. ओके, आता पुढे आपल्याला या ठिकाणी 16 नंबरचा प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न असा आहे की जीन पियाजेच्या मते मानसिक संरचना सुधारित आणि बदलणारी सतत प्रक्रिया म्हणजेच डॅश डॅश. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, समावेश. ओके, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पॉईंट दिलेला आहे, बघू शकता. समावेश म्हणजे अकोमोडेशन. मुलं नवीन अनुभव घेताना त्यांच्या विद्यमान स्कीमामध्ये बसवतात. जर नवीन अनुभव विद्यमान स्कीमाशी जुळत नसेल तर स्कीमा बदलावी लागते किंवा पुनर्रचना होते. ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेलाच समायोजन असे म्हणायचं आहे, म्हणजेच अकोमोडेशन आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा पहा काय दिलेला आहे, जीन पियाजेच्या मते अनुवांशिकरित्या उपक्रम केलेल्या आणि जैविक बदलाच्या घटनेला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय डी अनुकूलन. ओके, अनुकूलन हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा प्रश्न असा आहे, जीन पियाजेने प्रस्तावित केलेल्या टप्प्याची योग्य जुळणारी जोडी निवडा आणि त्यांची वैशिष्ट्ये या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. मग या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, मूर्त संक्रियात्मक अवस्था, संचालन करण्यास सक्षम परंतु अमूर्तात नाही. ओके, अमूर्तता म्हणजे अमूर्तता हे काय आहे तर याच्यामध्ये नाही, आपण असं म्हणू शकतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काही दिलेलं नाही. पुढचा प्रश्न बघूया मग 19 नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, जीन पियाजेच्या मते प्री ऑपरेशनल विचारसरणीचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे डॅश डॅश जे परिस्थितीच्या एका पैलूवर लक्ष केंद्रित करण्याची आणि इतरांकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती दर्शवते. प्रश्न नीट वाचायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, केंद्रीकरण. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये या काही दिलेलं आहे का ते चेक करूया. पहा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की प्री ऑपरेशनल टप्प्यातील मुले एका परिस्थितीतील फक्त एका बाजूवर लक्ष केंद्रित करतात आणि इतर पैलूंना ती काय करतात तर दुर्लक्ष करतात. या प्रवृत्तीलाच काय म्हणतात? केंद्रीकरण, यालाच सेंट्रेशन म्हणायचं आहे. ओके, म्हणजेच त्यामुळे त्याचे विचार अद्याप पूर्णपणे तर्कशुद्ध नसतात. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 20वा पहा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणती क्षमता पूर्वसंक्रियात्मक विचारणा पूर्वसंक्रियात्मक विचारसरणीपासून वेगळी केली जाते? म्हणजे या ठिकाणी जीन पियाजेचा जो संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत आहे यापैकी क्षमता पूर्वसंक्रियात्मक विचारणा पूर्वसंक्रियात्मक विचारसरणीपासून वेगळे करते. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, विकेंद्रीकरण. वेगळे करणं म्हणजे काय तर विकेंद्रीकरण. आता स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे का ते चेक करायचं आपल्याला. स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे तर ते कोणते आहे पहा. सुरुवातीला मूर्त संक्रियात्मक अवस्था म्हणजेच कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज या टप्प्यातील हे टप्पा आहे. मुले अनेक बाजूंनी परिस्थितीचे विश्लेषण करतात, म्हणजेच ते केंद्रीकरणापासून विकेंद्रीकरणाकडे म्हणजेच डिसेंट्रेशन मध्ये काय करते तर प्रवास करतात. त्यामुळे त्यांच्या विचारात तर्कशुद्धता आणि विश्लेषणाची क्षमता ही कशी असते तर वाढत जाते. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा पाहूया. प्रश्न असा आहे, जीन पियाजेचा असा विश्वास होता की ज्ञान हे डॅश डॅश असते. आता जीन पियाजेचा काय विश्वास होता तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, जेव्हा ते वातावरणातून सक्रियपणे पास केले जाते तेव्हा ते मुलाद्वारे तयार केले जाते. हे जे आहे तर हे विश्वास जीन पियाजेने दिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे ते महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. जेव्हा वातावरणातून सक्रियपणे पास केले जाते तेव्हा ते मुलाद्वारे तयार केले जाते. तर पियाजेच्या मते ज्ञान हे मुलं स्वतः सक्रियपणे बांधतात, म्हणजेच ते बाहेरून थेट शिकवलं जात नाही, तर मुलं स्वतः अनुभवावरून जगाची समज तयार करतात, म्हणजेच ते निष्क्रिय नाही तर ते सक्रिय प्रक्रिया आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा.
जीन पियाजेच्या मते चिन्हांसाठी चिन्हे वापर करण्याची क्षमता, जसे की अक्षर यक्स ओळखण्याची जी क्षमता आहे डॅश डॅश शिकण्यास सक्षम बनवते. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सीमध्ये पाहायला मिळतो, औपचारिक संक्रियात्मक अवस्था म्हणजेच बीजगणित आणि गणना. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आजच्या या सेशनचा या ठिकाणी शेवटचा प्रश्न असणार आहे. त्यापूर्वी आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर औपचारिक संक्रियात्मक टप्प्यात फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेसमध्ये मुलं अमूर्त विचार करू लागतात, म्हणजेच चिन्हांसाठी चिन्हे वापरणे, प्रतिकात्मक तर्क, गणितीय आणि बीजगणितीय संकल्पना समजण्याची जी क्षमता आहे ती त्यांची काय होते तर विकसित होते. ओके, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा पहा. जीन पियाजे यांच्या उपपत्तीमध्ये असत्य विधान कोणते? TET 2016मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, संबोध निर्मितीसाठी अवबोधनात्मक व कारक विकास हे काय आहे तर अनावश्यक आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहे. जीन पियाजेमध्ये ज्ञान निर्मितीसाठी अवबोध म्हणजे कॉग्निटिव्ह आणि फरक मोटर या दोन्हीचा विकासासाठी हे आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीने शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच जेव्हा कधी आपण व्हिडिओ अपलोड करेल असे तर आपण डेली बेसिसवरती एक व्हिडिओ अपलोड करत आहोत. आता आपल्याला आणखी व्हिडिओज वाढवायचा आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा लगेच काही सेकंदात तुम्हाला आपल्या या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाते. ओके, आणि मित्रांनो सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करायचं आहे, म्हणजे PDF त्या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, अशाच पद्धतीने डेली बेसिसवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायचं आहे. ठीक आहे, तर आपण पुढच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न, याच्यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न घेऊन येऊया. 25 पैकी किती प्रश्नाचे ॲक्युरेट उत्तर आले ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. अशाच पद्धतीने आपण दररोज या आपल्या चॅनलवरती शिकत जाऊ मित्रांनो. ठीक आहे, तर चला भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.